गेले काही दिवस राहुल गांधी निवडणूक आयोगावर आणि भाजपावर वारंवार टीकास्त्र डागताना दिसत आहेत. संसद भवन परिसरात बोलताना राहुल गांधींनी निवडणूक आयोग भाजपासाठी मतचोरी केल्याचाही आरोप करण्यात आलेला आहे. मात्र आता राहुल गांधींनी पुराव्यानिशी संपूर्ण जनतेसमोर निवडणुकीतला घोटाळा समोर आणलाय, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. लोकसभेत जिंकलेली मविआ विधानसभेत कशी काय हारली आणि त्यातही महायुतीला इतकं बहुमत कसं काय मिळालं, असे एक नव्हे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. राहुल गांधींनी महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत कशा प्रकारे निवडणूक आयोगानं घोटाळा केला याची थेट आकडेवारी, फोटो आणि यादी सादर केल्यानं आता महाराष्ट्रात पूर्ण राज्यभरात खरं तर एकच चर्चा आहे. महाराष्ट्रातल्या निवडणूक आयोगावर पहिला आरोप राहुल गांधींनी केलाय. पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्हच त्यांनी उपस्थित केलेले आहेत. त्यांनी देशातील निवडणुकात घोटाळा होत असल्याचा आरोप केलाय. राहुल गांधी यांनी महाराष्ट्रात पाच महिन्यात पाच वर्षांपेक्षा जास्त मतदार वाढले असा आरोप राहुल गांधींनी केलेला आहे. दुसरा आरोप राहुल गांधींचा असा आहे, महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीत इंडिया आघाडीचा विजय झाला, पण विधानसभेच्या निवडणुकीत मात्र इंडिया आघाडी पराभूत कशी काय झाली? महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान तब्बल एक कोटी मतदार वाढले असा दुसरा गंभीर आरोप राहुल गांधींनी केलेला आहे. आता तिसरा आरोप राहुल गांधींनी कशा प्रकारे केला आपण पाहतोय. निवडणूक आयोगाकडे राहुल गांधी गेले असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय, पण त्यांच्या आरोपांवर त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही, हा तिसरा आरोप त्यांनी केलाय. तसेच निवडणूक आयोगानं डिजिटल डेटा का दिला नाही असा सवाल सुद्धा राहुल गांधी यांनी उपस्थित केलाय. चौथा आरोप राहुल गांधींचा असा आहे, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीदरम्यान संध्याकाळी साडेपाच वाजल्यानंतर मतदान वाढलं, भाजपा आणि निवडणूक आयोगानं मिळून मतं चोरली आहेत. चार पोलिंग बूथवर एकाच व्यक्तीनं मतदान केल्याचं समोर आलंय. एकाच व्यक्तीचे कर्नाटक, महाराष्ट्र आणि युपीमध्ये मतदान आहे असा आरोप सुद्धा राहुल गांधी यांनी पुराव्यानिशी केलेला आहे. पाचवा आणि शेवटचा आरोप त्यांनी केलाय, अनेक मतदारांचे मतदार यादीत फोटोच नाही आहेत किंवा मग ते फोटो एवढे छोटे आहेत की जे ओळखायला येतच नाही आहेत असा आरोप राहुल गांधींनी केलाय. नव्या मतदारांसाठी फॉर्म सहाचा वापर केला जातो असा पाचवा आरोप सुद्धा राहुल गांधी यांनी केलेला आहे. राहुल गांधी यांनी आकडेवारी त्याचबरोबर पुराव्यानिशी आता जनतेसमोर हे आरोप केलेले आहेत, दावे केलेले आहेत. त्यामुळे आता यावर निवडणूक आयोग आणि भाजपाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे.